नमस्कार. इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता सहावीमध्ये नवोदय विद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी प्रवेश परीक्षाचे आयोजन केले जाते. तर ही जी प्रवेश परीक्षा आहे, त्या प्रवेश परीक्षेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. तर या नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची जी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी होती, मात्र तिच्यामध्ये सध्या बदल करण्यात आला असून ही मुदत सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे आणि त्याबाबतची जी सूचना किंवा अपडेटेड तारीख आपल्याला नवोदय विद्यालयाच्या या संकेतस्थळावर पाहायला मिळते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की last date extended to twenty seventh August two thousand twenty five, म्हणजेच ही तारीख सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवलेली आहे. त्यामुळं बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरणं सोपं जाईल. तर ज्या अजून एक ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील, त्यांनी सदरचे फॉर्म सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी भरून घ्यावेत. धन्यवाद.